घोषित केलेल्या सवलती व विशेष मदत पॅकेजमध्ये पारोळा, एरंडोल व भडगाव तालुक्याचा समावेश करा, आमदार माननीय अमोलदादा पाटील. राज्यात माहे जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत पॅकेज व सवलती घोषित केलेला शासन निर्णयात आमदार माननीय अमोलदादा पाटील यांच्या माझ्या मतदारसंघातील पारोळा, एरंडोल व भडगाव तालुके वगळण्यात आली आहेत. महाराष्ट्र शासन, महसूल व वन विभाग शासन निर्णयान्वये राज्यातील दोनशे त्रेपन्न तालुक्यांना माहे जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत पॅकेज व सवलती घोषित करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये आमदार माननीय अमोलदादा पाटील यांच्या मतदारसंघातील एरंडोल, पारोळा व भडगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊन देखील सदरील तालुके वगळण्यात आली आहेत. या संपूर्ण बाधित क्षेत्राची तत्कालीन जिल्हाधिकारी माननीय आयुषजी प्रसाद, माननीय नामदार श्री गिरीशजी महाजन साहेब यांच्यासह आमदार माननीय अमोलदादा पाटील यांनी तीन दिवस पाहणी केली. ह्या अतोनात झालेल्या नुकसानीने शेतकरी व नागरिक पूर्णपणे रस्त्यावर आलेले आहेत. पशुधन, शेती पिके, शेती साधने, संसार उपयोगी साहित्य, व्यवसाय करत असलेल्या दुकानांमधील साधने ही सर्वच पाण्याने वाहून गेली. यामुळे माझ्या मतदारसंघातील नुकसान हे मोठ्या प्रमाणावर असून सदरील शासन निर्णयात माझ्या मतदारसंघातील तालुके वगळण्यात आल्याने शेतकऱ्यांसह नागरिकांमध्ये संतापाचं आणि मोठ्या चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. तसेच शेतात उभी पिके पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्याने शेतकऱ्यांच्या हातात तोंडाशी आलेला घास हिरावून गेलाय. त्यामुळे शेतकरी ह्या मोठ्या आर्थिक संकटात सापडल्याने राज्यात माहे जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत पॅकेज व सवलती घोषित केलेल्या शासन निर्णयात माझ्या मतदारसंघातील पारोळा, एरंडोल व भडगाव तालुक्यांचा समावेश करण्यात यावा अशी मागणी माननीय आमदार अमोलदादा पाटील यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, कृषी मंत्री दत्तात्रेयजी भरणे आणि जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीशजी महाजन, पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील, जिल्ह्याचे अधिकारी जिल्हाधिकारी रोहन घुगे यांच्याकडे पत्रान्वये केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.